आरोग्याची आपल्या चिमुकल्यांची उद्याच्या उज्ज्वल भविष्याची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आरोग्य सेल सांगली जिल्हा यांच्या वतीने मोफत लहान बाळांचे हृदयरोग तपासणी शिबिराचं नियोजन शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी आर्यन हार्ट क्लिनिक वांटमुरे कॉर्नर मिरज येथे सकाळी नऊ ते दुपारी दोनपर्यंत करण्यात आलं यासाठी कोकिळाबेन धीरुबाई अंबाणी हॉस्पिटल मुंबईचे सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर प्रशांत बोभाटे सर व त्यांची टीम उपलब्ध असणार आहे लाभ रुग्णांनी घ्यावा असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आरोग्य सांगली से जिल्हा यांच्या वतीने मान्य नगरसेवक यांनी केलं मागील आठ वर्षांपासून सदर शिबिर घेण्यात येत असून आतापर्यंत आमदार जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून सातशे लहान मुलांची या मार्फत मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली रुग्णांच्या लागणाऱ्या इतर तपासण्या त्याला लागणाऱ्या खर्चाची त्याचे जुळवाजवळ करून त्यांना ऍडमिट करणं यासाठी स्वतः आयुबभाई व त्यांची टीम प्रयत्न करते मुंबईपासून रुग्ण घरामध्ये पोहोचेपर्यंत अहोरात्र कष्ट घेत असते सदर शिबिराची लोक वाट बघत असतात साताऱ्यापासून कोल्हापूर सांगली सोलापूर मराठवाडा तसेच कर्नाटकमधील बरेच रुग्ण याचा लाभ घेतात लोकांचे वारंवार विनंतीवरून फेब्रुवारीमधील नियोजित शिबिर मध्ये घेत आहेत जास्टे जास्टे या साथी अपले सदर शिबिराचा लाभ जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी घ्यावा यासाठी आपल्या सुप्रसिद्ध दैनिक वर्तमानपत्र इलेक्ट्रिक मीडिया मध्ये सदर बातमी प्रसिद्ध करून सहकार्य करावं ही विनंती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे लहान बाळांच्या लहान मुलांच्या वयवर्ष एक दिवसापासून ते अठरा वर्षापर्यंत लहान बाळांच्या हृदयाची समस्या हृदयाला असणारे छिद्र परत हार्ट फेलर बऱ्याचशा समस्या असतात त्या माध्यमातून मागील आठ वर्षापासून नऊ वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आरोग्य सेलच्या वतीने वारंवार शिबिरे घेण्यात येत असतात फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या शिबिरा काही तांत्रिक अडचणीमुळं जे मुंबईचे डॉक्टर येणार आहेत त्या डॉक्टरांची वेळ अवेलेबल नसल्यामुळं सदरचे शिबीर येत्या अठ्ठावीस जून वार शनिवारी सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत वन टुमोरे कॉर्नर मिरज येथे आर्यन हार्ट क्लिनिक डॉक्टर रियाज मुजावर यांचे आर्यन हार्ट क्लिनिक व डॉक्टर शबाना रियाज मुजावर यांच्या जोया किड्स लहान मुलांच्या हॉस्पिटलमध्ये सदरचे शिबीर होणार असून या शिबिरासाठी इंटरनॅशनल कॅरोलॉजिस्ट डॉक्टर प्रशांत भोबाडे सर कोकिलाबेन धीरुभाई अंबानी हॉस्पिटलचे हे डॉक्टर आहेत व त्यांचे सहकारी आपल्यासाठी उपलब्ध असणार आहेत मी आरोग्य जिल्हा प्रमुख जिल्हाप्रमुख जिल्हा प्रमुख या नात्याने पक्षाच्या वतीने आमचे नेते आदरणीय ने जैंत पाटील साहेब यांच्या वतीने आपल्याला आवाहन करतो की जे गरजुवंत जिल्ह्याभरातले असतील त्यांनी ह्या शिबिराचा लाभ घ्यावा